D L ट्रायमध्ये नव्वद टक्के लोक फेल का होतात? तीन वर्षापूर्वी मी D L ट्रायलचा एक व्हिडिओ टाकला होता. आज तो पंधरा लाख लोकांनी बघितला आहे. पण आजही आर टी ओमध्ये लोक त्याच चुका करून फेल होतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला तर तुम्ही ट्रायल कधीच फेल होणार नाही. चला तर मग D L ट्रायलमधल्या दहा सगळ्यात मोठ्या चुका कोणत्या ते बघूया. पहिली आणि कॉमन मिस्टेक काय माहिती का? पाय खाली टेकवणे. सगळ्यात कॉमन मिस्टेक. आपण बाईकचा ज्यावेळेस राऊंड मारतोय तिथं एट सर्कलमध्ये सगळ्यात कॉमन मिस्टेक काय करतात, पाय जमिनीला कुठं ना कुठं टर्न घेताना किंवा काय करताना तिथं टेकवतातच. तीच आपली सगळ्यात मोठी आणि पहिली चूक होते, डायरेक्ट फेल. दुसरी मोठी चूक काय होते, इंडिकेटर न देताना टर्न मारणे. आपल्याला काय वाटतं की कोणी बघत नाही, पण तिथं जो ऑफिसर आहे तो तर बघतच असतो, किंवा बाय चान्स त्याचं लक्ष जरी नसलं तरी तिथं सी सी टी व्ही कॅमेरे असतात, तिथंही मॉनिटरिंग त्याला केलं जातं. त्यामुळं दुसऱ्या चुकीमध्ये तुम्ही डायरेक्टली फेल होऊ शकतात. तिसरी चूक, स्पीड कमी किंवा खूप जास्त, त्यामुळं गाडी जर्क मारते. त्यामुळं आपल्याला नेहमी काय करायचं आहे, गाडीचा स्पीड जो आहे एकदम नॉर्मलमध्ये ठेवायचा, म्हणजे कमी पण नाही जास्त पण नाही, एकदम मीडियम लेवलमध्ये, आणि घाबरायचं मुळीच नाही. मीडियम स्पीड ठेवा, गाडी जर्क पण मारणार नाही, बंद पण पडणार नाही. चौथी मोठी मिस्टेक काय होते, एट फिगर जो आहे, जो एटचा आकडा असतो त्याच्यामध्ये आपल्या बाईकच्या ट्रायलसाठी, त्या आकड्याच्या बाजूने एक पट्टा आखलेला असतो, बाउंड्री लाईन. त्या बाउंड्री लाईनला जर आपला टायर लागला गाडीचा टर्न मारताना, त्यावेळी आपण फेल होतो. आता बघूया पाचवी मिस्टेक काय असेल. तुम्ही ज्यावेळेस हेल्मेट घालता, पण हेल्मेटची जी क्लिप असते गळ्याला लावलेली आपली, ती आपण लावतच नाही, तिथंच तुम्ही फेल होता. पहिल्यात आधी हेल्मेट आणि ती क्लिप नीट बसवून घ्या, कारण मी तुम्हाला याच्या आधीच सांगितलं आहे, जरी ऑफिसरने आपल्याकडे बघितलं नाही तरी जिथं ते कॅमेरे असतात त्याच्यामध्ये आपल्या पूर्ण फुटेज रेकॉर्ड होत असतात आणि तिथं कोणतरी मॉनिटरिंग करत असतं, त्यामुळं मिस्टेक करू नका. सहावी मिस्टेक अशी आहे की आपण जो ऑफिसर आहे त्याच्याकडे बघतो गाडी चालवायच्या वेळेस, म्हणजे ट्रायल द्यायच्या वेळेस, पण त्याच्याकडे बघण्याचा आपल्याला काहीच संबंध येत नाही. आपलं लक्ष कुठं पाहिजे, फक्त जो आपला टार्गेट आहे, आपला रस्ता आहे त्याच्यावरच पाहिजे, कारण दुसरीकडे बघून आपला बॅलन्स जातो आणि लक्ष विचलित झाल्यामुळं आपण काही ना काही मिस्टेक करून बसतोच. सातवी मिस्टेक, घाबरून क्लच सोडणे. त्यामुळं काय होतं, गाडी जागेवर बंद होते आणि बंद झाली की मग आपण फेल होणार, शंकाच नाही.
मिस्टेक नंबर आठ, ट्रायलला जाण्याआधी आपल्या बाईकचे मिरर, आपल्या बाईकचे चारही इंडिकेटर, ब्रेक, क्लच, हेडलाईट सगळं काही चेक करून घ्या घरीच आधी. कारण काय होतं, ऐन टाईमला काही जर प्रॉब्लेम आला तिथं तुम्ही फेल होणार. तसंच जर काही प्रॉब्लेम असेल क्लचचा वगैरे तर मेकॅनिककडून तो तात्काळ ठीक करून घ्या. कारण काय होतं, मिरर वगैरे नसलेली bike R T O direct fail करतो आणि त्यामुळे आपण पण फेल होतो.
अजून एक मिस्टेक म्हणजे नवी मिस्टेक काय माहिती, एजंटवर डिपेंड राहणे. आपल्याला वाटतं की एजंटला आपण पैसे दिलेत म्हणून आपल्याला पास होणारच आपण, पण असंही नाही. आता बहुतेकता कारच्या ट्रायलमध्ये काय होतं, आपल्या हातात स्टेअरिंग असते, बाकी एजंट सांभाळतो, पण स्टेअरिंग पण आपल्या हातात आहे ना. सगळंच काही आपण एजंटवर डिपेंड राहू शकत नाही. आणि एजंट टाकण्यापेक्षा आपण स्वतःने जर काय केलं तर ते बेटर होतं. कारण पहिली गोष्ट म्हणजे काय, तर आपण एकदम परफेक्ट गाडी चालवायला शिकतोय, आपण मेन गाडी चालवणार आहे. जोपर्यंत आपण आपल्याला स्वतःवर कॉन्फिडन्स नाही तोपर्यंत रस्त्यावर गाडी चालवायचा आपल्याला अधिकारच नाही. कारण आपल्यामुळं कोणाचा जीव जाणे किंवा कोणाला दुखापत होणे हे आपल्याला पटतं का? त्यामुळं एजंटकडून लायसन काढणं टाळाच आणि स्वतःवर जोपर्यंत कॉन्फिडन्स येत नाही तोपर्यंत ट्रायलला जाऊच नका. भले दोन महिने लेट जा, हरकत नाही. आणि सगळ्यात शेवटची मिस्टेक, जशी आपली परीक्षा असते ना सहामाही वार्षिक, तशीच ही डी एलची पण परीक्षाच आहे. आणि जसं आपण एक्झामच्या आधी खूप अभ्यास करतो मन लावून सकाळी पहाटे वगैरे उठून, तसंच हे पण याचा पण अभ्यास करावाच लागतो मित्रांनो. जोपर्यंत आपण प्रॉपर गाडी शिकत नाही आपण तोपर्यंत तोपर्यंत ट्रायला जाऊन फायदाच नाही काही. त्यामुळं आपल्याला आधी प्रॉपर गाडी चालवणं शिकणं आहेच म्हणजे आहेच, कारण आपण गाडीवर कुठे ना कुठे प्रवास करणार आहोत. आणि लायसन महत्त्वाचं काय आहे, कारण की उद्या जर काही झालं, गाडीचं काही असो, ॲक्सिडेंट म्हणा काही म्हणा, तर त्यावेळी लायसन हे खूप आपल्याला फायदेशीर पडतं. कारण आपल्याकडं तो प्रूफ असतो की मला गाडी येते आणि प्रॉपर येते. त्यामुळं ट्रायलला जाताना आधी सगळं नीट अभ्यास सराव करून जा, किंवा तिथं गेल्यानंतर आपण एक सराव करा आधी तिथं जो एरिया असतो त्यांचा, त्या एरियामध्ये आधी सराव करा, लवकर जा, सराव करा. ठीक आहे, नक्कीच तुम्ही पास होशाल. ह्या चुका टाळा फक्त, ह्या चुका करू नका. कारण काय होतंय की चुका करतात आणि कमेंटमध्ये येतात की नापास झालोय आता काय करायचं पुढं. काय काहींच्या कमेंट अशा आहे की मी एजंट टाकला. खूप साऱ्या कमेंट आहे, तुम्ही चेक करू शकता व्हिडिओमध्ये, खूप साऱ्या कमेंट आहे, अशा अशा कमेंट आहे ना की मी तर प्रत्येकाला रिप्लाय दिलाच आहे, काहींच्या डॉक्युमेंटविषयी खूप साऱ्या कमेंट आहे, तुम्ही चेक करून घ्या एकदा व्हिडिओमध्ये. आणि जर आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर काय करायचं माहितीच आहे ना, सबस्क्राईब करा राव इथं मित्रांनो.
आता बघूया फायनल टिप्स. ट्रायल पास करण्यासाठी या दिलेल्या गोष्टी लक्षात ठेवा. मीडियम स्पीड ठेवायचं कधी पण. आपल्या बाईकची इंडिकेटर चालू आहे की नाही ते बघायचं. हेल्मेट प्रॉपर घालायचं. कार असेल तर सीट बेल्ट प्रॉपर. अजिबात घाई नाही करायची. पॅनिक तर बिलकुल नाही व्हायचं आहे. आणि एकदम स्मूथली ट्रायल द्यायची आहे. तुम्ही शंभर टक्के पास होणारच याची गॅरंटी मी देतो. आणि जर नाही झाले तरी पुन्हा ट्राय करू शकता, तसं काही अडचण नाही. पण तुम्ही एवढ्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर शंभर टक्के तुम्ही पास होणार म्हणजे होणार, यात काही शंकाच नाही. तर चला भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओत. तोपर्यंत बघत राहा Kere Bhau. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडलीस तर लाईक करा. धन्यवाद.